हॅलो बच्चो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण क्लास एटचा सायन्सचा जो लेसन आहे अणूचे अंतरंग हा लेसन इथे बघणार आहोत. या लेसनला इथे सुरुवात करणार आहोत. हा लेसन आपण तीन ते चार व्हिडिओमध्ये इथे घेणार आहोत. एक एक टॉपिक व्यवस्थितरित्या आपण इथे बघणार आहोत. तुम्ही जर या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा, कारण आपण जे व्हिडिओ वन बाय वन इथे अपलोड करत असते मी, तर त्याची लिंक तुम्हाला इथे येऊन जाईल. ठीक आहे, तर सुरुवात करूया अणूचे अंतरंग. आता पार्ट वनमध्ये आपण इथे काय बघणार आहोत, तर सुरुवातीला आपण द्रव्य म्हणजे काय, अणू म्हणजे काय आणि द्रव्याचा सर्वात लहान घटक कोणता, या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण या व्हिडिओमध्ये इथे बघणार आहोत. म्हणजे या लेसनमध्ये आपण हे बघणार आहोत. आता बघा, द्रव्य म्हणजे काय, तर आपण पाहिले की द्रव्य हे रेणूंचे बनलेले असते आणि रेणू हे अणूपासून बनलेले असतात. म्हणजेच अणू हे द्रव्याचे सर्वात लहान एकक आहे. अणू म्हणजे काय, हा द्रव्याचा सगळ्यात लहान एकक आहे. अणू हा आपल्याला नुसत्या डोळ्यांनी सहजरित्या दिसत नाही, तो आपल्याला सूक्ष्मदर्शकाखालीच बघावा लागतो. अगदी छोट्यातला छोटा कण हा म्हणजे अणू असतो. आणि सर्व भौतिक व रासायनिक बदलांमध्ये आपली रासायनिक ओळख कायम राखणारा आणि मूलद्रव्याचा लहानात लहान कण म्हणजे काय, तर तो आहे अणू. ठीक आहे, आता इथे एक तक्ता दिलेला आहे पाच पॉईंट एक. यामध्ये काय म्हटलेलं आहे की पाच पॉईंट एकमध्ये काही पदार्थांची नावे व सूत्रे दिलेली आहेत, त्यावरून पदार्थाच्या लहानात लहान कणाची माहिती व पदार्थाचा प्रकार हा दर्शवणाऱ्या खुणा भरून तक्ता आपल्याला पूर्ण करायचा आहे. ठीक आहे, आता तक्ता काय आहे तो इथे बघतोय आपण. तर तक्त्यामध्ये इथे सुरुवातीला दिलेलं आहे पदार्थाचं नाव, त्यानंतर त्याचं सूत्र दिलेलं आहे आणि इथे म्हटलं की पदार्थाचा लहानात लहान कण. आता लहानात लहान कणमध्ये त्यामध्ये अणू आहे की रेणू आहे, म्हणजे अणू आहे किंवा नाही, एक अण अणू आणि एक अणू आणि असलेला रेणू, पुढे रेणू आहे आणि रेणूमधील अणू एकच प्रकारचे असतात किंवा रेणूमधील अणू अनेक प्रकारचे असतात. या पद्धतीने हा तक्ता पूर्ण करायचा आहे. पुढचा जो आहे चार नंबरचा तो आहे पदार्थाचे प्रकार, मग त्यात मूलद्रव्य आहे हे का संयुग आहे ते आपल्याला इथे लिहायचं आहे. ठीक आहे, तर बघा या तक्त्यामध्ये पहिला जो आहे घटक पदार्थाचं नाव आहे पाणी. पाण्याचं सूत्र काय आहे एच टू ओ. यामध्ये अणू आहे का किंवा एक अणू असलेला रेणू आहे का, नाही, यामध्ये रेणू आहे. त्यानंतर पुढे रेणूमधील अनेक अणू अनेक प्रकारचे आहेत आणि हे काय एक संयुग आहे. याच पद्धतीने हा सर्व तक्ता इथे तयार केलेला आहे. दुसरा घटक आहे ऑक्सिजन, ऑक्सिजनचा आहे ओ टू. त्यानंतर तिसरा आहे हेलियम म्हणजे एच ई. हे जे सूत्र आहे हे सूत्र व्यवस्थित लक्षात ठेवायचे आहे. ऑक्सिजनला काय म्हणतो ओ टू, हेलियमला एच ई, हायड्रोजनला एच टू. त्यानंतर अमोनिया, अमोनिया म्हणजे N H three, nitrogen N two, त्यानंतर मिथेन सी एच फोर, त्यानंतर अर्गॉन ए आर, त्यानंतर निऑन एन ई आणि क्लोरीन सी एल टू. ठीक आहे, तर हे जे पदार्थाची नावं आहे आणि त्याची सूत्र आहे ते व्यवस्थित लक्षात ठेवायचं आहे. आपल्याला पुढे अभ्यास करण्यासाठी पुढच्या ले अनेक लेसनमध्ये आपल्याला त्याचा उपयोग होणार आहे आणि पुढच्या इयत्तेमध्ये देखील आपल्याला याचाच पुढचा प्रकार इथे बघायचा आहे. ठीक आहे, तर या पद्धतीने ते चार्ट तयार केलेला आहे. चार्ट तुम्ही बघू शकता, प्रत्येक घटक इथे दिलेला आहे आणि तुम्ही हवं तर याचा स्क्रीनशॉट देखील घेऊ शकता. हे झाले पदार्थाचे प्रकार. बघा, आपण मागील इयत्तेत अभ्यासले आहे की बऱ्याच पदार्थांचे लहानात लहान कण कण रेणू असतात. काही थोड्या पदार्थांच्या रेणूमध्ये एकच अणू असतो. रेणू हे अणूंच्या रासायनिक संयोगाने तयार होतात. त्यावरून आपल्याला समजते की रासायनिक संयोगात भाग घेणारा मूलद्रव्याचा लहानात लहान कण म्हणजे काय, तर अणू. अणुविषयी संकल्पना काय आहे की दोन हजार पाचशे वर्षाहूनही जुनी आहे आणि पण काळाच्या ओघात ती विस्मृतीत गेली. आधुनिक काळात वैज्ञानिकांनी प्रयोगांच्या आधारे अणूचे स्वरूपच नव्हे तर अंतरंग स्पष्ट केले आहे. याची सुरुवात डाल्टनच्या अणुसिद्धांताने झाली. ठीक आहे, इथपर्यंत आपण आज हा लेसन इथे बघितलेला आहे. आता डाल्टनचा अणुसिद्धांत काय आहे तो आपण इथे बघणार आहोत. बघा, डाल्टनचा अणुसिद्धांत. डाल्टन हे काय होते, एक शास्त्रज्ञ होते. इसवी सन अठराशे तीनमध्ये ब्रिटिश वैज्ञानिक जॉन डाल्टन यांनी सुप्रसिद्ध अणुसिद्धांत मांडला. ब्रिटिशचे शास्त्रज्ञ होते, वैज्ञानिक होते जॉन डाल्टन आणि त्यांनी अणुसिद्धांत मांडला. आणि या सिद्धांतानुसार द्रव्य अणूंचे बनलेले असते व अणू हे अविभाजनीय व अनाशवंत असतात असं त्यांनी म्हटलेलं आहे. अतिशय महत्त्वाचं वाक्य आहे. या सिद्धांतानुसार द्रव्य अणूंचे बनलेले असते व अणू हे अविभाजनीय व अनाशवंत असते, म्हणजे त्याचं विभाजन होत नाही आणि ते नाश देखील पावत नाहीत. एका मूलद्रव्याचे सर्व अणू एक समान असतात तर भिन्न मूलद्रव्यांचे अणू भिन्न असतात व त्यांचे वस्तुमान देखील भिन्न असते. अतिशय महत्त्वाचा हा डाल्टनचा सिद्धांत आहे. ठीक आहे, तर या व्हिडिओमध्ये आपण इथे अणु अंतरंगामध्ये द्रव्य म्हणजे काय, त्यानंतर आपण पदार्थाचे प्रकार तो चार्ट इथे बघितलेला आहे आणि डाल्टनचा अणुसिद्धांत हे तीन टॉपिक इथे बघितलेले आहेत. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.